संजीवनीच्या बुक रिव्ह्यूत आपले स्वागत. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी उलटसुलट चर्चा सातत्याने ऐकू येत असते. त्यामुळे मला असं वाटलं की जेव्हा ते पदावर नव्हते आणि देश ब्रिटिशांविरुद्ध संघर्ष करत होता त्यावेळी त्यांचे साधारण काय विचार असावेत हे आपल्याला समजलं पाहिजे. तर अहमदनगरच्या किल्ल्यात, म्हणजे आता अहिल्यानगरच्या किल्ल्यात वीस महिन्यांचा नवव्यांदा तुरुंगवास भोगत असताना त्या काळातील लिहिलेलं नेहरू यांचं हे पुस्तक आज आपण चर्चेला घेऊ. The discovery of India, भारताचा शोध, यावर भारत एक खोज ही टेलिमालिका पण बनवलेली आहे. पुस्तकाच्या सुरुवातीला तुरुंगातील दिवस, आपले खाजगी आयुष्य, आपले विचार नेहरू यांनी मांडले आहेत. याखेरीज ब्रिटिश अधिसत्तेखालील भारतातील परिस्थिती, भारतात पसरलेला आणि खास करून बंगालचा दुष्काळ ह्यावर टीकात्मक लिहिले आहे. बाकी मोठा भाग नेहरूंच्या दृष्टिकोनातून भारताचा इतिहास किंवा भारताची जडणघडण यावर सगळा या पुस्तकात भर आहे. नेहरू यांनी हे पुस्तक दुसऱ्या महायुद्धाच्या काळात असलेले तुरुंगातील लोक आणि सहकारी यांना समर्पित केलं आहे. ऑगस्ट नऊ एकोणीसशे बेचाळीस ते मार्च अठ्ठावीस एकोणीसशे पंचेचाळीस ह्या काळात ते ह्या तुरुंगात वास्तव्यास होते. त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना काही सूचना केल्या असेही ते आवर्जून लिहितात. एकदा तुरुंगातून बाहेर पडल्यावर त्यांना त्या पुस्तकाच्या लेखनाकडे पुन्हा एडिटिंग करावं ह्या दृष्टीने वेळ मिळाला नाही. अशा वेळेस त्यांची कन्या इंदिरा गांधी यांनी हे काम करून ते प्रकाशकाला पर्यंत पुस्तक पोहोचेल असं पाहिलं, असं त्यांनी प्रस्तावनेत लिहिलं आहे. स्वतंत्र जीवन, मार्क्सची तत्वे, वेदांताचा प्रभाव, मन आणि भौतिक जग इथून सुरू करत करत बराच मोठा काळ यात नोंदवला गेला आहे. एकूणच डिस्कव्हरी ऑफ इंडियामध्ये नेहरूंच्या व्यक्तिगत अनुभवांखेरीज भारताचा इतिहास, तत्त्वज्ञान आणि संस्कृतीचे वर्णन येते. भारताचा हजारो हजारो वर्षांचा भूतकाळ, रुजलेल्या परंपरा, धर्मविचार आणि तत्त्वज्ञान यांचा समृद्ध वारसा यात मांडलेला आहे. नेहरूंचा शोध ऐतिहासिक तथ्यांच्या पलीकडे जात त्यांच्या वैयक्तिक आयुष्यातील अनेक कथा याच्यात येतात. कमला नेहरू यांचे आजारपण, वडिलांचा मृत्यू, मुलीचे शिक्षण, इथे हे खाजगी आयुष्य ते मोहेंजोदारोच्या प्राचीन संस्कृतीपासून अगदी मोगल करत करत जुलमी ब्रिटिश राजपर्यंत चाललेला लढा, सर्व सर्व काही नेहरू या पुस्तकातून आपल्याला दाखवून देतात. नेहरू बुद्ध, अशोक, अकबर, ज्योतिबा फुले, गांधी यांच्यासारख्या अनेक प्रवर्तकांच्या जीवनाचा शोध.
त्यांच्या नीतिविषयक योगदान ह्यावर प्रकाश टाकतात. आर्यांनी जेव्हा समृद्ध भारतात प्रथम पाऊल टाकले तेव्हा त्यांच्या ज्या भावभावना बाहेर पडल्या त्यातून वेद निर्माण झाले. इसवी सनाच्या पहिल्या सहस्रकात संस्कृती, तत्त्वज्ञान, साहित्य, नाटक, कला, विज्ञान आणि गणित ह्या क्षेत्रात भारताने अगोदरच नेत्रदीपक अशी प्रगती करून त्याचे एक बहरलेला समृद्ध संस्कृती असं हे या देशाचं स्वरूप होतं असं नेहरूंचं निरीक्षण आहे. याच काळात अर्थव्यवस्था विस्तारली, भारतीय जागतिक क्षितिज रुंदावले आणि इतर देश भारताच्या प्रभुत्वाखाली आले. त्यांची काही विधाने मनात अगदी घर करतात, जसं की मानवी नियती निसर्गाच्या लयबद्ध ऊर्जेचा एक भाग असते. एक प्रकारचा तरलपण, पारदर्शीपण नेहरू यांच्या लेखनात जाणवतो. दुसऱ्या महायुद्धाच्या परिणामांतून येणारी जगाच्या दूरगामी बदलांची शक्यता व्यक्त करताना त्यांना काही काही ठिकाणी आपल्या ह्या लिखाणाचं तरी भविष्यात काय औचित्य राहील असंही वाटतं. हा किल्ला चांदबिबीचा महाल, तिथे फुलबाग फुलवताना त्यांना दगडात कोरलेलं कमळ दिसतं आणि तिचा इतिहास आठवताना ते हळवे होतात. तुरुंगात येणारे भावूक फिलॉसॉफर विचार, महायुद्धाच्या वातावरणाविषयी एकूण जगातल्या आणि काँग्रेसच्या बाबतीत घडलेले घटनाक्रम, त्याविषयी त्यांची मानसिक प्रतिक्रिया ह्याचे ओतप्रोत प्रतिबिंब या पुस्तकात उमटलेलं दिसतं. तुरुंगात आयुष्य थांबल्यासारखं वाटतं. सहज मग मन भूतकाळाकडे ओढावतं. भूत, वर्तमान आणि भविष्यकाळ यांचं एकमेकांत त्यामुळे गुंतून जाणं साहजिक असतं अशा वेळी. धर्म, कर्म आणि ह्या जगापलीकडचे जग अशा अनेक गोष्टींवर त्यांचा भर कधी नव्हता. जग त्यांना गूढ वाटते, पण त्याचा शोध विज्ञान आणि वस्तुनिष्ठतेने घ्यावा ह्या मताचे ते आहेत. तुरुंगात पुस्तके लिहिणे ही माझी सवय बनली आहे असे ते एका ठिकाणी गमतीने लिहितात. तुरुंगात काळ थांबल्यासारखा वाटतो, मग त्रस्त मन काहीतरी विरंगुळा शोधायला धावतं. वारंवार बसणाऱ्या धक्क्याने मन दगड होतं आणि मग मनात विचार येतो की इतक्या वाईट गोष्टी आणि इतकं दुर्दैव या जगात पसरलंय की ते जास्त आहे की कमी आहे याने मनावर यत्किंचितही फरक पडत नाही. फक्त एकच गोष्ट आपल्यापाशी राहते, धैर्याने आणि आत्मसन्मानाने वागणे आणि आयुष्याला अर्थ देणाऱ्या तत्वांना चिकटून राहणे. हे त्यांचे विचार आहेत, त्यांनी या पुस्तकात मांडलेले. पुस्तक जरूर वाचा, ऑनलाईन फ्री उपलब्ध आहे. मागा, मी तुम्हाला लिंक जरूर देईन.
जेव्हा आज सगळीकडे वननेस म्हणजे एकच वंश, एकच सगळं असा एक जो डंका वाजतोय, तिथे नेहरूंनी भारताची विविधता दाखवून दिली आहे. मग त्यासाठी त्यांनी पठाण ते तमिळ असा एक मोठा कॅनव्हासचा संदर्भ वापरला आहे. ब्रिटिश काळात अफगाणिस्तान भारताचा हिस्सा असल्याने हे साहजिकच आहे, पण माझ्यातल्या वाचकाला ही मोठीच गंमत वाटली. किती गोष्टी किती समर्पक ठरतात ते पहा. जातीसंस्थेच्या घट्टपणामुळे देशाच्या सर्वस्वाचा अपरिहार्य ऱ्हास झाला असे या पुस्तकात त्यांनी प्रतिपादन केले आहे. पण या काही जणांना मिळालेल्या खास दर्जामुळे सामाजिक सर्जनशीलता कमी होत गेली. समाज लहान लहान समूहात विखरला. त्यामुळे संकुचित दृष्टिकोन निर्माण होऊन बौद्धिक, तात्विक आणि राजकीय दृष्टिकोनाचीही अधोगती होऊन सर्वनाश झाला. अरब आणि भारत यांच्या इतिहासातील संबंधांबद्दल ते म्हणतात की हारून अल रशीद या खलिफाच्या काळात अरबांनी भारतीय गणित, खगोलशास्त्र, वैद्यकशास्त्र यातून बरेच ज्ञान मिळवले. मात्र असे असले तरी भारतीय मात्र अरबांकडून फारसे काही शिकले नाहीत. भारतीय स्वतःच्याच अहंकारात गुंतून ह्या सर्वापासून अलिप्त राहिले. कुणाला दुःख होईल हे वाचून, कदाचित नेहरूंचा राग येईल, पण चुका दाखवल्याशिवाय चुका कळत नाही आणि इतिहासातून आपल्या चुका काय झाल्या हे पाहून त्या वर्तमानात सुधारल्या तरच उज्ज्वल इतिहास भविष्यात निर्माण होऊ शकतो असे मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं ते कॉमेंट करून जरूर लिहा. इतिहासकारांनी भारतीय इतिहासाचे तीन प्रमुख कालखंडात विभाजन केले आहे: प्राचीन हिंदू, मुस्लिम आणि ब्रिटिश कालखंड. नेहरूंच्या मते हे विभाजन बरोबर नाही. त्यांच्या मते वायव्येकडील मुस्लिम आक्रमणकर्ते भारतात विलीन होऊन त्यांच्या जीवनाचा भाग बनले. त्यांचे राजवंश भारतीय राजवंश बनले आणि अंतर्गत विवाहांमुळे मोठ्या प्रमाणात वांशिक सरमिसळ झाली. काही अपवाद वगळता त्यांच्यातर्फे भारताच्या पद्धती आणि रीतिरिवाजांमध्ये हस्तक्षेप न करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करण्यात आला. ते भारताला त्यांचा मूळ देश मानत होते आणि त्यांचे इतर देशांशी कोणतेही संबंध नव्हते. त्यामुळे भारत एक स्वतंत्र देश राहिला असं नेहरू म्हणतात. मुघल काळ हा भारतीय इतिहासातील एक महत्त्वाचा कालखंड नेहरू मानतात. इस्लामच्या नावाखाली जास्त मोठे अत्याचार झाले नाहीत. जे काही झाले त्याचा दोष मुठभर तुर्क आणि त्यांच्या अंगभूत क्रूरतेवर आहे असे त्यांनी लिहिले आहे.
इंग्रजी राजवटीपूर्वी भारतीय अर्थव्यवस्था, स्वदेशी उद्योग, शिक्षण आणि संस्कृतीची हेवा वाटणारी स्थिती होती आणि दोनशे वर्षांच्या ब्रिटिश राजवटीत या सर्वांवर नाट्यपूर्ण घसरण झाली. ब्रिटनमधील औद्योगिक क्रांतीला आर्थिक पाठबळ देण्यासाठी भारतातून केलेली लूट आणि त्यात स्वदेशी उद्योगांचे बलिदान. ईस्ट इंडिया कंपनीने प्रथम कापड इत्यादी भारतीय वस्तूंची निर्यात केली, पण नंतर बंदी आणली आणि उलट भारतीय बाजारपेठ ब्रिटिश वस्तूंसाठी खुली गेली. इथली मग जहाज बांधणी, कागद गिरण्या, धातू आणि काचेचे काम आणि इतर अनेक हस्तकला ह्यांना घरघर लागली. उद्योग कमी कमी होत असताना शेतीचाही ऱ्हास झाला. बेरोजगारी मोठ्या प्रमाणावर वाढली. भारत औद्योगिक इंग्लंडची कृषी वसाहत बनला. दोन शतकात एका समृद्ध राष्ट्राचा दीर्घकालीन उपासमार, कुपोषण, रोगराई आणि निरक्षरता ह्याचा हा देश बळी ठरला. काय स्थिती असेल त्यावेळेस, कल्पनाच केलेली बरी. इसवी सन अठराशे अठ्ठावन्नमध्ये ईस्ट इंडिया कंपनीने ब्रिटन ब्रिटिश राजवटीला भारत हस्तांतरित केला. भरघोस मोबदल्यात हे लक्षात येतं असं ते लिहितात. नेहरूंनी ब्रिटिशांच्याच तुरुंगात असताना वर ब्रिटिशांच्या राज्यावरील सूर्य मावळत नाही अशी ब्रिटिशांची बलाढ्य परिस्थिती असताना ही टीका केली आहे आणि त्याचे परिणाम काय होऊ शकले असते हे लक्षात घेतले तर त्यांचे हे साहस वाचकांच्या लक्षात येईल. नेहरू यांनी भारताचे विभाजन करून पाकिस्तान निर्मितीचा प्रस्ताव अर्थातच नाकारला. विभाजन केल्याने मुस्लिमांचे मागासलेपण दूर होणार नाही, उलट त्यांच्या आर्थिक प्रगतीला खीळ बसण्याची शक्यता जास्त आहे असे ते लिहितात. एकोणीसशे सहामध्ये मुस्लिम लीगची स्थापना झाली, तसेच त्यांच्यासाठी स्वतंत्र मतदारसंघ देण्यात आले. त्यावर ते दुःखाने म्हणतात, ह्या निर्णयामुळे स्वतंत्र मुस्लिम मतदारसंघांतूनच मुस्लिम निवडून येऊ शकत होते. ह्या राजकीय विभाजनामुळे त्यांना उर्वरित भारतापासून वेगळे केले गेले. प्राचीन काळापासून तयार होत आलेली ही एकी एकाएकी तुटली. पाकिस्तान चळवळीविरुद्ध ते किती आशादायी होते. काही कमकुवत भागांना घेऊन उद्या जरी भारताचे विभाजन जरी झाले तरी त्यांना खात्री होती की एकतेची मूलभूत भावना आणि जागतिक घडामोडी ह्यामुळे हे विभाजित भाग परत एकत्र होतील. एक लक्षात घ्यायला हवे की नेहरूंनी हा भारताचा इतिहास त्यांच्या दृष्टिकोनातून लिहिला आहे. त्यामुळे त्यांच्या जीवनातील घडामोडी आणि त्यांचे जडणघडण ह्या अनुषंगाने त्यांनी मग त्यांचे विश्लेषण केले आहे आणि ही अपरिहार्यता येथे जरूर दिसणार. इंग्रजी भाषेवर प्रभुत्व, आशयावर मजबूत पकड आणि ओघवते समालोचन असं असूनही किंचितही बोजडपणा नाही आहे. एखादा मित्र त्याला माहीत असलेल्या माहितीवर आधारित इतिहासातील काही चार गोष्टी सांगतोय इतकंच असं वाटतं वाचताना. नेहरूंनी या पुस्तकात भारताचा अनेक अंगांनी विचार केलेला दिसतोय. त्यामध्ये व्यवहार, आदर्शवाद, अनुभव, आंतरिक आणि भौतिक विश्व आणि दृश्य दृश्यता ह्या सर्वांचे एक अनोखे मिश्रण यात दिसते. त्यांची विचारातील सुस्पष्टता आपल्याला चकित करते. मुख्य म्हणजे नेहरू यांनी आपल्या आकलनाला काही मर्यादा आहेत, इतकी भारताची विविधता जास्त क्लिष्ट आहे असे स्पष्ट केले आहे. नेहरूंच्या समोरील आधुनिक भारत आणि त्याची प्राचीन संस्कृतीची जोडलेली नाळ अशा अनुषंगाने हे पुस्तक परिपूर्ण आहे. माझा हा आग्रह आहे, हे पुस्तक तुम्ही जरूर वाचा. तुम्हाला नेहरू काहीतरी प्रमाणात समजून येतील. वाचाल तर वाचाल. भेटू एका नवीन पुस्तकासह येत्या शनिवारी. धन्यवाद.